Dharashiv जिल्ह्यातील अणदूर येथील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सुपुत्रांचा अणदूर रत्न पुरस्कार देऊन माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तुळजापूर तालुक्यातील अणदूरच्या मातीतच नवरत्नांची खाण असून अणदूरचे नावलौकिक पुढे नेण्याचे काम विविध क्षेत्रातून युवा पिढी करत असल्याचा आपल्याला अभिमान असून तो सातत्याने पुढे न्यावा अशी अपेक्षा माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. यावेळी पुरस्काराचे मानकरी डॉक्टर नितीन ढेपे वैद्यकीय, डॉक्टर जयप्रकाश संघ शेट्टी वैज्ञानिक, डॉक्टर इब्राहिम नादाफ शिक्षण, प्रवीण घुगे राजकीय, विनोद घुगे पोलीस प्रशासन, शंकर दुपारगुडे पत्रकारिता, प्रसाद कुलकर्णी तहसीलदार, बाबाजी चव्हाण उद्योग, विजय कुमार कांबळे बँकिंग या विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवरत्नांना अणदूर रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
अनेक व्यक्ती मोठमोठ्या जागेवर गेले असतील, पण तहसीलदार म्हणून पहिल्यांदाच ते गेलेले आहेत आणि चांगल्या चांगल्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी काम केले. एवढं करून सुद्धा आपल्या गावाकडे त्यांचं लक्ष आहे. या काळ्या भूमीतून आपण पुढं आलो तर शेतीवर त्यांचं अजूनही लक्ष आहे. येता शेती बघताना मी जाता येता त्यांच्याकडे बघत असतो की आपल्या गावात प्रेम आहे, आपल्या शेतीवरती प्रेम आहे. हीच माणसं पुढे येत असतात आणि हीच माणसं दुसऱ्याला पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. बाबाजी चव्हाण एक सामाजिक उद्योग क्षेत्रामध्ये महिलांना उद्योग मिळावा म्हणून सातत्याने प्रयत्न असतो. त्यांना देखील आम्ही बरीच मदत केलेली आहे. त्यांचे काम महिलांमध्ये अतिशय चांगलं आहे. त्याचप्रमाणे आमचे विजयकुमार कांबळे बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत आहेत. फार अवघड आहे. इतर क्षेत्र सोपे असतील, पण आता सध्या बँकिंग क्षेत्र अवघड होत चाललेलं आहे. अनेक बँका बंद पडलेल्या आहेत. मोठमोठ्या बँकामध्ये घोटाळे झालेले आहेत. परवा मी पुण्याला गेला असताना अनेक आमचे जुने मित्र भेटले बँकिंग क्षेत्रातले आणि म्हणाले की ही बँक अशी आहे, मग चांगल्या चांगल्या बँका कशा बुडाल्या. पण एक लक्षात ठेवा, कर्ज घेताना लोक फार गोड होतात, देताना कोणी गोड बोलून पैसे परत आणून देत नाही. काय बरोबर आहे ना? हे तुमचं घेतलंय परत घ्या.
असं म्हणणारे लोक बोटावर मोजणे इतके आहेत. सरकारने पुष्कळ फॅसिलिटी दिल्या, व्याज माफ केलं, थोडा पाणी केलं, तरी परंतु.
पत्रकार बांधवांकडून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वीपणे काम करणाऱ्या या अणदूरच्या सुपुत्रांचा या ठिकाणी सन्मान होतोय. याबद्दल पहिल्यांदा मी जयमल्हार पत्रकार संघाचं अभिनंदन करतो. या ज्या अणदूरच्या पुत्रांचा डॉक्टर ढेपेंनी या ठिकाणी सांगितलं की अणदूर ही रत्नांची भूमी आहे, याचा अनुभव आपण प्रत्येक जण घेत असतो. अणदूरची पहिली ओळख खंडोबा, त्यानंतर राज्यभरामध्ये अणदूर ओळखलं झालं आलुरे गुरुजी आणि चव्हाण साहेब यांचं अणदूर, त्यानंतर भुजंगरावच्या माध्यमातून राज्यस्तरावर अणदूरची ओळख झाली, डॉक्टर शशिकांत अंकरे यांच्या यांच्या माध्यमातून सामाजिक स्तरावर अणदूरची ओळख झाली. असे कित्येक रत्न आता या गावामध्ये आपल्यामध्ये आहेत की डॉक्टर ढेपे यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती अणदूरची ओळख होते, प्रवीणजी घुगे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरावर अणदूरची ओळख होते, जयप्रकाश संशेटी यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावरती अणदूरची ओळख होते. असे कित्येक रत्न या अणदूरमध्ये जन्माला आले, आजही आहेत आणि यापुढेही येतील. हे या भूमीचं वैशिष्ट्यच आहे. खरं तरी या सगळ्या जडणघडणीमध्ये काही गोष्टी आवर्जून या ठिकाणी व्यक्तच कराव्या लागतात. कितीही व्यक्ती मोठी झाली तर आपल्या गावामध्ये आपल्या लोकांकडून होणारं कौतुक हे कुणासाठीही अप्रूपच असतं, अप्रूपच असतं. जगभरामध्ये कितीही ख्याती वाढली आणि त्या ख्यातीची दखल आपल्या म्हणणाऱ्या माणसांकडनं आपल्या खांद्यावर हात ठेवून मायेनं आपला सत्कार सोहळा होतो, तर त्या प्रत्येकांना ते एक वेगळं कौतुकच असतं. या सगळ्या कौतुकापोटी हे अणदूरचे रत्न आज या ठिकाणी आलेले आहेत.
परंतु हे गावातून आलेलं निमंत्रण होतं, माझ्या घरचं निमंत्रण होतं आणि त्यामुळे मी माझ्या आजपर्यंतच्या माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये, कामामध्ये मी पहिल्यांदा एखादा अशा प्रकारचा पुरस्कार म्हणून जो स्वीकारतोय तो मी आज या ठिकाणी पहिल्यांदा विनम्रपणे स्वीकारतोय. तो केवळ या माझ्या मातीचा सर्वांनी माझ्या कौतुकाचा साठी आवर्जून मला या ठिकाणी निमंत्रित केलं. खरं तर निवड झाली म्हणून सत्कार आणि काहीतरी केले म्हणून पुरस्कार हे आपल्या सर्वांना जे काही करत असतो त्यासाठी जरी प्रोत्साहन देणारे असले तरी मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस मी अनेक उदाहरणं पाहतो त्यामध्ये आपण खूप लहान असतो.
मी माझ्या सुदैवाने मी एका अशा सर्व विचार परिवाराशी जोडला गेलो की ज्या ठिकाणी अत्यंत उत्तुंग व्यक्तिमत्व मला खूप जवळून अनुभवायला मिळाले. माझं खूप सुदैव आहे. आणि या ठिकाणी खरं तर मी याचं श्रेय मी बऱ्याच वेळेस मी सांगत असतो की ज्यावेळी मी अणदूरचा उल्लेख मी बाहेर करतो, या ठिकाणच्या ज्या शाळेचा उल्लेख ज्यावेळेस मला अभिमानानं करावा असा वाटतो की त्या ठिकाणी असताना मला त्याचं आपल्याला महत्त्व जाणवत नाही, परंतु मी पाहिलं आणि स्वतःही अनुभवलं. मी अगदी लहान असताना मी इकडच्या जिल्हा परिषदच्या शाळेत असतानाही पाहायचो की रात्री अकरा साडे अकरा वाजता क्लास सुटायचे, सकाळी सात वाजता आपले क्लास सुरू व्हायचे. ते अगदी मी दहावीला असल्यापर्यंत सुद्धा या ठिकाणचे शिक्षक वर्ग हे सकाळी सात वाजता क्लासमध्ये उभं राहण्यापासून ते रात्री अकरा वाजता अभ्यास करणाऱ्या शेवटच्या विद्यार्थ्याला आणि विद्यार्थिनीला घरामध्ये पोहोचवण्यापर्यंत जे त्यांनी या ठिकाणचे परिश्रम घेत घेतलेले आहेत याची कुठेही तुलना मी आजपर्यंत सगळीकडे फिरलोय, मला या ठिकाणची कुठेही तुलना करता येत नाही.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Dharashiv.